डी टाईपचा, त्याच्या आधारे आपण ही चर्चा करणार आहोत. नव्या पॅटर्नचा पहिला पेपर ज्याला म्हणलेला आहे, तसे काही मुद्दे मी काढलेले जे आहेत त्याच्या आधारे आपण चर्चा करू. जुना म्हणजे आपल्याला असं वाटत नाही की नव्या पॅटर्नमध्ये पहिला पेपर आहे, जुन्या पॅटर्न सारखाच आहे. पॅटर्नमध्ये काही राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेत तरी आपल्याला प्राथमिक दिशा दिसते की काय फार बदल झालेला नाही आहे. आता त्याच्या डिग्री ऑफ डिफिकल्टी ही गोष्ट कशी सापेक्ष आहे, तुमचा अभ्यास कसा आहे त्याच्यावर त्या गोष्टी बदलणार. मागच्या वेळचं मेरिट 117.5 लागलेलं होतं. प्रश्नांचं स्वरूप हे पारंपरिक आहे, जसं स्ट्रक्चरमध्ये आहे त्यात काय फार बदल झालेले आपल्याला दिसत नाहीत. अभ्यासाच्या कक्षा आणि पूर्वी परीक्षेचे PYQ जे आहेत, पण या पेपरने हे पर शिक्कामोर्तब केलेलं की PYQवर जबरदस्त कंट्रोल पाहिजे, बालभारती चांगलं वाचायला पाहिजे, स्टेटचे मटेरियल जे आहे ते आपल्या लोकराज्याचं मटेरियल जे आहे ते बघत राहायला पाहिजे, प्रश्नाचं स्वरूप सगळं जे आहे. आणि करंटमधले प्रश्न पण हे एक्सपेक्टेड, आता गुकेशचा प्रश्न होता समजा, तर मारुती चितमपल्ली हे एक्सपेक्टेड प्रश्नच आहे जे आहे. त्यामुळं अपेक्षित लाईनवरच साधारणतः आपल्याला असा विचार करता येईल जे आहे. जसं आता खाने खानांवर एक समजा पहिला माझ्याकडे जो आहे त्यातला पहिला प्रश्न होता दिल्ली दरबार भरवलेला जे आहे ते, दिवाने कोही कोणी काढले, जातीभेद व्यवसाय, आता इतक्या वेळ विचारलेले प्रश्न जे आहेत ते, पंचशील तत्व, विधवा उपनयनाचार किंवा क्रिप्सचा प्रस्ताव किंवा 11 एप्रिल 42ला काय ठरवलेलं होतं जे आहे ते, मोर्ले मिंटोचा कायदा होता का, वामनराव माधवराव कोल्हटकर समाजसुधारक कुठल्या रिजनमधले होते, जोड्या जुळवांचे प्रश्न जे अँशंटचे मिडिवलमधले जे आहेत ते, आमुक्त माल्यदा म्हणजे विजयनगर चोला हे असतंच आहे सगळं जे आहे ते, आपल्या कोटेशन्स काही असतात पहा, चित्तरंजन दास आणि मग त्याच्याविषयी हैदराबाद संस्थांवर प्रश्न UPSCला विचारलेले आहेत पहा, हैदराबाद संस्थान स्पेसिफिक ऑप्शनलच्या लोकांना तर दलित लिडरशिपवर प्रश्न विचारलेले आहे. त्यामुळं आउट ऑफ बॉक्स असे कुठलं आपल्याला दिसत नाही. प्रश्नांचं स्वरूप साधारणतः ते 15 प्रश्न जर आपण बघितले तर तशाच प्रकारचे आहेत. डेटाबेस तुमचा चांगला पाहिजे, फॅक्च्युअल डेटा आणि त्याची काय आपला कंट्रोल, रिव्हिजन सगळ्या जे आहेत, तर नंबर ऑफ रिव्हिजन्स या चांगल्या घ्यायला पाहिजे. नंबर ऑफ रिव्हिजन्सवर सगळ्या गोष्टी आपल्याला बदलतात. नंबर ऑफ रिव्हिजन जे आहे ते किती असायला पाहिजे माझ्यामते 25पासून 40पर्यंत. त्यामुळे सगळा खेळ हा नंबर ऑफ रिव्हिजन्सच आहे पहा. आणि MCQ सोडवण्याची पद्धती तुमची PYQ एकदा बघितले की MCQ बघण्याची आणि सोडवण्याची पद्धती सगळी मॅटर करेल. जसं आता अरबी समुद्र, बंगालचा उपसागर कोणत्या वादळांची निर्मिती होते. आता आजचा जर तुम्ही हा बघितला साप्ताहिक सकाळ, तर त्याच्यामध्ये आर्टिकल श्रीकांत कोरलेकरांचं आलेलं जे आहे चक्रीवादळ. विषय असे काही इकडं तिकडं नाही आहेत, ते अपेक्षित विषय सगळे जे आहेत ते. कळसुबाई त्याची रांग, अटलांटिक महासागर, कुठले ट्रेन्स कुठले आहेत, पारंपरिक प्रश्न आपल्याला, कर्कवृत्त कुठून जातं, आपल्या निलगिरी, सुंदरबन, कच्छ, पन्ना याच्यामध्ये, किंवा नद्या आणि लोकेशन्स जे आहेत ते प्रकाशे, मुडावत, माहुली, तुळापूर, माहुली तुळापूरवरनं पण ते जोडवता येतं जे आहे ते. अनुसूचित जाती लक्षद्वीप, आता लक्षद्वीपचा लीला दुबेंचा अभ्यास गाजलेलाच आहे, म्हणजे त्याच्यावर प्रश्नाचा असं आपल्याला कुठं दिसतच नाही की काहीतरी असं आउट ऑफ the box आहे. सिलेबसवर करत राहायला पाहिजे. जसं पॉप्युलेशनचे प्रश्न 2011चा सेन्सस आहे, 21 अजून आलेले नाही, त्यामुळे 2011च्या सेन्ससप्रमाणे ते बघत राहणार. त्याच्यावरचे प्रश्न पण बरेच आपल्याला आलेले आहेत. त्यामुळे स्ट्रक्चर इंटॅक्ट आहे. स्ट्रक्चर इंटॅक्ट असल्यामुळे मेरिट हाय जाईल असं आपल्याला म्हणता येईल. स्ट्रक्चर इंटॅक्ट आहे, जसं MPSCला मेन्सला पण बरंच हाय मट गेलं हे जे आहे मेरिट, तसं राज्यसेवा आता 117.5च्या वर जाते का, किती जाते आपण बघू. पण माझ्या मते हा पेपर हाय मेरिटला जायला पाहिजे. आता बेसिक अगदी सगळं आहे का, म्हणजे बेसिक फॅक्च्युअल कंट्रोल तुमचा सगळा असेल. आता जलजन्य खडक कुठले याच्यामध्ये आहे, तपांबराचा प्रश्न जे आहे, उत्तर दक्षिण उष्णकटिबंधीय याच्यावरचं काय, मूळ फंडामेंटल्स क्लिअर आहेत, हा त्यातला मुद्दा आहे. तुमचे विज्ञानाचे प्रश्न पण आपण बघितले, सर्किट दिलेला प्रश्न त्यातला जे आहे किंवा भौतिकचे आणखी त्यातले प्रश्न बघितले आपण. सिंधूच्या उपनद्या, आता हे चर्चेमध्येच आहे ना, वॉटर आणि याची चर्चा सगळी जी आहे ते आपल्या केरळ, तामिळनाडू, पुद्दुचेरी, आंध्र म्हणजे रिजनवरचे प्रश्न जे आहेत ते प्रश्नाचा पॅटर्न आणि हे त्याचं स्ट्रक्चर जे आहे ते, त्यामुळे अभ्यास सिरियसली करणाऱ्यांच्या दृष्टीनं हा पेपर एका स्ट्रक्चरमधलाच आपल्याला दिसतं जे आहे ते. जैवविविधता एन्व्हायरमेंटचे प्रश्न आपण बोललो, नैसर्गिक संसाधने, रूल 2008 बेस्ट मॅनेजमेंट याच्यावर पण खूप चर्चा झाली. पॉक्सोचा नंतर पुढे पॉलिटीमध्ये आपण बघू, त्याच्यावर विचारलेले आहेत. पाण्यातील फॉस्फेट खताचं स्वरूप काय आहे, म्हणजे याच्या आता उत्तर मी यासाठी सांगत नाही की तर याला फार अर्थ नाही आहे, कारण दोन आता हे खूप चर्चा करता येईल याच्यावर. म्हणजे याचा मुद्दा काय, हा आपले प्राथमिक निरीक्षण नोंदवण्याचा मुद्दा काय, 2026ला जे लोक तयारी करतात त्यांना एक इन्साइट यायला पाहिजे की काय केलं पाहिजे, असं ज्याला आपण म्हणतो ना पुस्तकाच्या भाषेमध्ये की तुम्हाला प्रस्तावना लिहिता आली पाहिजे, उपसंहार कशाला लिहितो, उपसंहारामध्ये काय पण बोलत राहतो आपण, हा प्रश्नाचे उत्तर आहे, इथं असं केलेलं आहे, मग हे इकडं आम्ही असं सांगितलं होतं, असं सांगितलं होतं, याला फार या चर्चेला काय फार अर्थ नाही. तुम्हाला आता 2026ला प्लॅन करण्याच्या दृष्टीनं याची काय उपयुक्तता आहे, यातनं काय इन्साइट आपल्याला मिळतात. नवा पॅटर्न असला तरी बेसिक तुमचे फंडामेंटल स्ट्रॉंग पाहिजेत, फंडामेंटलवर जबरदस्त कंट्रोल यायला पाहिजे, ट्रॅडिशनल मटेरियल सगळं व्यवस्थित करत राहायला पाहिजे. आता दारिद्र्याच्या कारणांवर विचारलेला प्रश्न आहे, 7 दशकानंतरही का आपल्याला ते दिसतं. इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्राम, आता कितीतरी लोक आपले विद्यार्थी त्याच्यावर पण काम करतात, इंटिग्रेटेड चाइल्ड पोस्ट होल्डर जे आहेत ते. भारताची लोकसंख्या जगाच्या किती पट, आता म्हणजे हे प्रश्न एकदम बरोबर की 17.5 आहे का वगैरे, ते पर्याय सगळे दिलेले आहेत का. शहरी लोकसंख्येचं प्रमाण काय आहे, लोकसंख्या धोरण म्हणजे ते ते क्लिअर आहे त्यांना काय पाहिजे आणि याच्यातनं आपण कुठल्या लोकांना निवडणार हे MPSCला क्लिअर आहे. नवा पॅटर्न आला तरी त्यांना ते स्पष्ट जे आहे. मेनच्या स्वरूपामध्ये काय बदल होतो आपल्याला बघायला हवं, कारण UPSCच्या फॉर्मॅटमध्ये ते बसवायचं तर कसं बसवणार, त्यामुळं त्याचा विचार आपण याच्याबरोबर निष्कर्षामध्ये याच्यावर बोलूच. पण आपल्या ट्रिकल डाऊन थेरीचं काय झालं, 2000 पासून बदल काय झालेत का, विकसनशील देशातल्या 40% लोकांना 50 ते 60च्या दशकामध्ये फायदा झालेला नाही का, 26 जून 1975 20 कलमी कार्यक्रमात काय, जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स रिपोर्ट कसा, अन्न सुरक्षा विधेयक, शाश्वत विकास ही संकल्पना कशी आणि कुठून आलेली जी आहे, 2020मध्ये भारतीय स्थान किती क्रमांक होता त्याचा जो आहे तो. त्यानंतर नेटवर्क ऑफ रेझिस्टन्स, विज्ञानाचे प्रश्न आपण बघितले, न्यूट्रॉन कणाबद्दलची विस्कॉसिटीबद्दलचा प्रश्न जो आहे तो, दोन रॉडच्या त्रिज्येचा गुणोत्तराचा प्रश्न, त्या संरक्षक पेशींमध्ये कशा काय जमा झाल्यानंतर रंध्र उघडेल असा त्याच्यावरचा प्रश्न विचारलेला आहे. स्पायरोगायरा विचारलेला आहे. बालभारती अत्यंत चांगलं करायला पाहिजे, बेसिक जे आहे सगळं 6वीपासून 12वीपर्यंतचं कंट्रोल एक्सटेन्सिव्ह घ्यायला पाहिजे. हिस्ट्रीचे, जॉग्राफीचे, पॉलिटीचे, अर्थशास्त्राचे जे आहे, भूगोलाचे, विज्ञानावरचं जे आहे ते आपल्याला हार्मोन्स मासिक पाळीमध्ये संचलन कसं करतात, मारियाजोना काय, आता त्या सी ऑफ पॉपी नावाची कादंबरीच आहे ना, ओपियम, म्हणजे थोडं इकडं तिकडं वाचलेलं असेल आणि अभ्यास ट्रॅडिशनली चांगला असेल, थोडी सेन्सिटिव्हिटी असेल, वेदनाशामकाच्या गोळ्या विचारलेल्या आहेत. कुठल्याही प्रकारे असं आउट ऑफ बॉक्स असं म्हणता येणार नाही की काय प्रकारचं अंडरस्टँडिंग आहे. पहिल्या आपल्या पॅटर्नमध्ये तर तो जुना नवा पॅटर्न असं काय त्याचा फील येत नाही आहे. पट्टाभी सीतारामय्यांचा प्रश्न आहे, कुठल्या कमिटीचे होते, लोक अदालत, NCPCRचे फॉर्मेशन कधी झालेलं आहे. त्यामुळे इथं थोड्याशा आपल्याला काही जणांना थोडं डेव्हिएशन वाटू शकतं. महिला आयोग कधी स्थापन झाला, पण प्रश्नाचं स्वरूप असं अवघड नाही. राष्ट्रध्वजावरचा प्रश्न आहे, कॅबिनेट मिशन आणि क्रिप्सचा प्रस्ताव काय होता. त्यामुळं प्रश्नांचं नेचर हे पारंपरिक आहे. PYQला जबरदस्त धरून करायला पाहिजे अभ्यास, रिव्हिजन चांगला पाहिजे, स्वतःच्या नोट्स बालभारतीच्या स्वतः काढायला पाहिजेत, त्याच्यातनं सगळ्या गोष्टी आपल्याला बघता येतात. आणि मग ठराविक पुस्तकं त्याची जी आहेत ती त्या टॉपिक वाईज ती पुस्तकं चांगलं रटायला पाहिजे, त्याच्यावर चांगलं कंट्रोल, जबरदस्त कंट्रोल घ्यायला पाहिजे तर मग ते क्लिअर होईल. कारण असं बघेपर्यंत तुमचा तो आता मे मधला पेपर क्रीचा येईल जे आहे, त्याच्या दृष्टीने ह्या चर्चेचा उपयोग व्हावा आहे तो आहे जे आहे. याची उत्तरं आणि हे उत्तर आता म्हणजे सांगता येतील, पण त्याचं काय तुम्ही याच्यावर काय मिळवणार ना, बेसिक आपल्याला काय करायला पाहिजे, ते निष्कर्ष पेजेस लिहिले, ते निष्कर्ष पण आपल्याशी डिस्कस करू आपण. जे आहे अँग्लो इंडियन 335 आर्टिकल जे आहे त्याच्याविषयीचा प्रश्न आहे, आधुनिक म्हणजे मॉडर्न कॉन्स्टिट्युशनलिझमचा प्रश्न आहे, कन्सेप्च्युअल. आता हिंदू पेपर, थोडासा लोकसत्ता वाचला तरी त्याच्यामध्ये त्या संकल्पनात्मक चर्चा खूप असतात ना, मग त्यामुळे तो काय असा वेगळ्या प्रकारे आपला प्रश्न म्हणून काही नोंदवता येणार नाही आहे. प्रश्नाचं स्वरूप समजून घेणं सगळं जे आहे ते पारंपरिक स्वरूपाचे प्रश्न जे आहेत, सुकाणू समिती, सल्लागार समिती काय प्रकारे आहे, उपराष्ट्रपती आता प्रश्न एक्सपेक्टेडच होता, आलेलाच प्रश्न जे आहे, या उपराष्ट्रपतींवर एवढी चर्चा झाली. करंटच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आता भगवान बिरसा मुंडा जो ट्रस्ट त्याच्यावरच्या स्कीमवरचे प्रश्न आहे, मालदीवमधला राजकीय पक्ष, कारण त्याच्या एवढी वादविवाद चर्चा झालेली जी आहे ते सिंधू करार, भारतातल्या कुठल्या नद्या आहेत, गिलोटीन काय आहे, पॉईंट ऑफ ऑर्डर कसं असतं, म्हणजे ते सगळे आपल्याला बघता येतात. पॉलिटीमधल्या टर्म विचारले आहेत. मारुती चंपल्ली एक्सपेक्टेडच होते, त्यांचं रायटिंग काय प्रकारचं आलेले आहे. कौशल्य विकास योजना आणि त्याची उद्योजकता, युनियन बजेटमध्ये काय काय आलेलं आहे, न्यूक्लिअर एनर्जी इमिशनचे प्रश्न. त्यामुळं या पेपरला मी तरी काय असा ज्याला मॉडरेट टू हार्ड किंवा असं काय नाही, हा बेसिक पेपर तुमची क्वालिटी तपासणार आहे. फंडामेंटल्स अत्यंत स्पष्ट पाहिजेत, क्लिअर असायला पाहिजे. आणि एक 3-4 महिन्यामध्ये त्याचा सगळ्याचा प्रिलिमचा सगळा स्कोर जो आहे तो अगदी हाय व्हायला जायला पाहिजे. 160 170ला जाणारे बरेच लोक असणार नाही याच्यामध्ये, मग त्या मेळ्यामध्ये त्या इलिट क्लबमध्ये जाऊन आपण बसायला पाहिजे, त्याची चर्चा जी आहे. आता बेटी पढावचा प्रश्न आहे पहा, त्यानंतर अक्षय अन्न योजनेवरचा प्रश्न आहे, आपल्या ब्रिक्सच्या 13, 14, 15, 16मध्ये काय काय कुठं झाल्या परिषदा त्याच्यावरचा प्रश्न आहे. असा एकही प्रश्न आपल्याला दाखवता येत नाही की हा प्रश्न इमॅजिनच केलेला नव्हता, आयोगाचे आदेश असे झालेले होते. जसं समुद्रगुप्ताचा प्रश्न होता हिस्ट्रीच्या ह्याच्यामध्ये एकदम स्पेसिफिक, तसं काही आपल्याला दिसत नाही. पारंपरिक तुमचं आकलन आणि ज्ञान जे आहे ते वेळेत रिप्रोड्यूस करणं, तिथल्या सराव जास्त करणं, पिवावरचा कंट्रोल चांगला असणं जे आहे. निष्कर्ष काय काय काढलेले आहेत पहा, एक 15-16 निष्कर्ष मी लिहिलेले आहेत. प्रश्नांचे स्वरूप पारंपरिक आहे, पेपर हा अवघड म्हणता कामा नये, बेसिक आपलं चांगलं पाहिजे तर तो स्पष्ट, म्हणजे अवघड पेपर म्हणून मग त्यातनं आपण आपल्या स्वतःच्या अभ्यासाविषयीच्या अनेक समस्या निर्माण करतो ना, त्यामुळे हे क्लिअर आहे. माझ्या मते हा पेपर काय अवघड नाही, हा बेसिक पेपर आहे. त्या बेसिकला आपल्याला चांगलं काम करायला पाहिजे, PYQ बारकाईने वाचायला पाहिजे, त्याच्यावरचा पर्याय MPSCचा सगळा डेटाबेस जो आहे तो करायला पाहिजे. नव्या पॅटर्नचा मेन्सचा आणि याचा आता जास्त विचार करायला पाहिजे. 2026ला प्री मेन्स दोन्ही सगळे स्ट्रक्चर जे आहे ते, बालभारती NCERT control, त्याच्या नोट्स पाहिजे स्वतःच्या, ठराविक सोर्सेसमधूनच प्रश्न विचार, डायरेक्ट अशा लाईनच्या लाईन दिसतात तर ते सोर्सेस सगळे जे आहेत ते चांगले करायला पाहिजे. त्यासाठीच आपली ती MPSCच्या याच्यासाठी दोन्ही बॅचेस चालू केलेले आहेत. पण टेस्ट सिरीजची बॅच 2500 लोकांसाठी, हे जर ऐकत कोण असेल तर त्याच्यावर टेस्ट सिरीजची बॅच लगेच जी आहे, लगेच टेस्ट सिरीज आणि 2026साठी अप्रोच बॅच आहे, दोन्ही बॅचेस लगेच सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये या सगळ्या सोर्सेसची याची चर्चा होईलच. करंटचे प्रश्न अपेक्षित एरियामधनं आहेत, सायन्सचे स्पेसिफिक प्रश्न विचारलेले आहेत. भूगोलाचं वर्गीकरण हे साधारणतः आपल्याला एक्सपेक्टेड अशा लाईनवरच आहे. अँशियंट मेडिवल महाराष्ट्र मॉडर्नचे स्पेसिफिकचे प्रश्न सुद्धा काही हे रिव्हाइज तुम्ही कसं करता, वाचता कसं, याच्याशी जोडलेले जे आहेत ते. पेपर सोडवण्याचा सराव पाहिजे, मार्केट मटेरियल कमी करायला पाहिजे आणि मूळ सरकारी गव्हर्नमेंटचं जे मटेरियल आहे ते जास्त वाचायला पाहिजे. परत मी वाक्य सांगतो, मार्केट मटेरियल कमी करायला पाहिजे आणि मूळ सरकारी मटेरियल चांगलं वाचत राहायला पाहिजे. पॉप्युलेशनवर विचारलेले प्रश्न आपण बघितले तर त्याचं उदाहरण जे आहे ते सिलेबस वाईज त्याचं साधारणतः आकलन असायला पाहिजे. प्रेडिक्टेबल असणारे प्रश्न आहे, तयारीचं स्वरूप नेमकं असायला पाहिजे आणि करंटचा विचार साधारणतः फॉर्मॅटनंतर या डी पेपरच्या याच्यामध्ये 85 नंतरचे सगळे प्रश्न जे आहेत ते. आता प्रश्न असा आहे की शेवटचे दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत ते काय की UPSCचा विचार करायला पाहिजे, MPSCच्या लोकांनी UPSCचा विचार पण करायला, पण त्याच्या दृष्टीनं आवक वाढवायला पाहिजे, आपला आवाका वाढवायला पाहिजे जे आहेत. कारण या प्रश्न याच्यातनं पारंपरिक आपण परत MPSC, कारण UPSC विद्यार्थी MPSC करणार, मग MPSC विद्यार्थ्यांनी UPSC का करायला नाही, करायलाच पाहिजे ना. म्हणजे उलट इकडून जर हे होत असेल तर इकडून पण आपण पण ती करायला पाहिजे. आणि त्यामुळे MPSC विद्यार्थ्यांनी त्याचा थोडासा आवाका वाढवला तर UPSC पण हातात येईल. आता दोन्ही परीक्षेला मेन्सला सिलेबस सारखाच आहे, त्यामुळे प्रीचा पेपर UPSC थोडा वेगळा आहे याच्यापेक्षा, मग त्याची तयारीचं एक वर्तुळ केलं तर मग तुम्हाला दोन्हीचे फायदे घेता येईल. त्यामुळे UPSC करणारे MPSC करतातच, पण MPSC करणाऱ्यांनी पण UPSC करायला आता जोर लावायला पाहिजे आणि त्याचा एक व्यापक अभ्यास चालू करायला पाहिजे जे आहे. त्यामुळे MPSC, UPSC, UPSC, MPSC दोन्हीचा ओव्हरलॅप जो आहे तो, आणि सगळ्या शेवटी म्हणजे काय, त्या दोन्हींचा असा कॉमन सोर्स निर्माण करणे, त्या कॉमन सोर्सवर आपल्याला काम करता आलं पाहिजे जे आहे ते. त्यामुळं प्रश्नांचं स्वरूप हे मल्टीलायनर आहे किंवा हे पण हे त्याच्यामध्ये वेगळ्या कुठल्या गोष्टी आपल्याला दिसत नाही. मॅच the following जे आहे ते मुघल काळातले शिक्षण, हे आता चिटणीसांच्या पुस्तकामध्ये म्हणजे त्याची सोर्सेसवर खूप बोलता येईल पा. त्याच्यावर चिटणीसांचं पुस्तक जे आहे मध्ययुगीन सगळा संपूर्णतः आपला व्यवहार आहे, समाज कसा आहे, के एन चिटणीसांनी लिहिलेलं, किंवा बाकी सोर्सेसमध्ये पण आपल्याला बघता येईल. बेसिक कन्सेप्च्युअली क्लिअर पाहिजे, यांना काय प्रकारे टॅकल करायला पाहिजे. जर बॅक टू बेसिक, बेसिक सगळा अभ्यास तुमचा क्लिअर पाहिजे, हाच याचा आपल्याला मेसेज आहे. पहा, राज्यसेवा हा आल्यानंतर एक 2-3 तास त्याचा अभ्यास केल्यानंतर हे मी माझं एक टिपण केलेलं होतं, हे पण आपल्याशी शेअर करतो की काय काय त्याच्यावरच आपल्या मार्गेच्या टेलिग्रामच्या चॅनलवर जे आहेत मुद्दे जे आहेत ते निरीक्षण काय काय काढलेले आहेत. पॉईंट यातला जो आहे की टू कन्क्लूड काय म्हणता येईल, पेपर होऊन गेलेला आहे, लगेच इमिजिएटली काम करायला पाहिजे. म्हणजे राज्यसेवेचा पेपर झाल्यानंतर लगेच 5 तास त्या दिवशी अभ्यास करायला पाहिजे. हे इंटिग्रिटी असणारे लोक नक्की पुढच्या सक्सेसच्या मॅटरमध्ये आपला सगळा वेळ ट्रान्सलेट करते, सक्सेसमध्ये ते आपल्याला नेता येईल. त्यामुळे तुमच्या बाजूने तुम्ही विचार करा की आपण हे पुढं कसं नाही म्हणून those who are planning for either mains याचा किंवा तुमची पुढची पुढची प्री पुढची मेन्स, कारण यात फार गॅप नाहीच आहे. मार्चमध्ये ह्या आजच्या पेपरची मेन्स होईल, त्यानंतर परत मेमध्ये परत पुढच्या प्रीचा पेपर होईल, मध्ये कंबाईन आणि असे पेपर पण असतील जे आहेत. तुम्हाला ठरवायला पाहिजे की आपले टार्गेट काय, UPSCचं पेपर जे आहे परत यांची मेन्सची परीक्षा सगळी जी आहे, त्यामुळे त्याचं योग्य नियोजन केलं तर तो तुम्हाला करता येईल ना. अशा म्हणजे STIची परीक्षा आहे, DYSP किंवा UPSC IPS असे एकत्र काढलेले लोक पण आहेत. त्यामुळं परफेक्ट प्लॅनिंग त्याचं असायला पाहिजे. प्राथमिक निरीक्षणांच्या आपल्या या चर्चेच्या ह्याच्यामध्ये डी पेपरची चर्चा थोडक्यात आपल्याला करता येईल. कन्क्लुजनमध्ये शेवटचं वाक्य हेच आहे की तुम्ही फंडामेंटल्सकडे चांगलं जायला पाहिजे, कॉन्फिडन्स लेवल आणण्यासाठी नंबर ऑफ रिव्हिजन वाढायला पाहिजे आणि त्या मॅटरवर असा फ्लोटिंग असा कंट्रोल आणायला पाहिजे, स्वतःचं बेसिक अंडरस्टँडिंग वाढवायला पाहिजे.